दरम्यान भविष्यातही उद्धव ठाकरेंसोबतच एकनिष्ठ राहणार असल्याचं वैभव नाईक यांनी म्हटलेलं आहे. ज्यांना लढायची इच्छाच नव्हती ते सोडून गेले. भास्कर जाधवांनी अडचणी उद्धव ठाकरेंसमोर मांडाव्यात असंही यावेळी वैभव नाईक यांनी म्हटलेलं आहे. वैभव नाईक यांनी भास्कर जाधवांना सल्ला दिला, कारण भास्कर जाधव यांनी आपली नाराजी बोलून दाखवली होती. त्यामुळे आता भास्कर जाधवांविषयी सुद्धा वैभव नाईक यांनी भाष्य केलंय आणि तेच वैभव नाईक आता मातोश्रीवर पोहोचलेत आणि उद्धव ठाकरेंशी ते चर्चा करतायत, कारण गेले काही दिवस वैभव नाईक नाराज असल्याची चर्चा आहे. त्यांची एसीबी चौकशी सुद्धा झाली आहे.
कोकणात आज काही लोक जरी आम्हाला सोडून गेले असले तरी शिवसेना हा सर्वसामान्य माणसांना संधी देणारा पक्ष आहे. शिवसेना हा सामान्य कुटुंबातल्या लोकांना नेते बनवतोय आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये नवीन लोकांना घेऊन आज कोकणातील नेते भास्कर जाधवच्या नेतृत्वाखाली रत्नागिरी जिल्ह्यात असून देत, यांच्या नेतृत्वाखाली आपण नवीन नेत्यांना घेऊन हा पक्ष उभा करू. पुन्हा एकदा आम्ही नवीन उमेदीने काम या ठिकाणी निश्चित करून पुन्हा एकदा शिवसेनेला उभारी देण्याचा प्रयत्न आम्ही लोकांचे प्रश्न घेऊन लोकांसमोर जाणार आहोत.